90च्या दशकातला anil kapoor आणि श्रीदेवी यांचा मिस्टर इंडिया हा सिनेमा तुफान गाजला. या सिनेमामध्ये भरभरून Entertainmentचा मसाला होता, ज्यात भरपूर कॉमेडी, Action आणि रोमॅन्स देखील होता. या सिनेमात अनेक Child Actorsही झळकले होते, ज्यांनी त्यांच्या अभिनयानं प्रेक्षकांना त्याही काळी आपलंसं केलं. त्या सगळ्या लहान मुलांमध्ये जर कोणी जास्त लक्षात राहिलं असेल तर ती म्हणजे चिमुकली टीना. तिचा निरागसपणा सगळ्यांनाच भावला. ही तीच टीना जी चित्रपटात बॉम्बस्फोटात मरण पावल्याचं दाखवलंय. पण तुम्हाला माहितीये का, आज तब्बल 38 वर्षानंतर ही चिमुकली टीना नेमकी काय करते आणि ती कशी बरं दिसते? इंडस्ट्रीपासून ती सध्या दूर का आहे? याच सगळ्या गोष्टींची उत्तरं आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहोत. मिस्टर इंडियामध्ये चिमुकल्या टीनाची भूमिका साकारणाऱ्या निरागस मुलीचं नाव हुजान खोदाईजी. हुजान खोदाईजी आज 38 वर्षानंतर खूपच सुंदर दिसते. तिचे काही फोटोज देखील सोशल मीडियावरती समोर आलेत आणि ते पाहून चाहते तिला ओळखूही शकत नाहीयेत. इंस्टाग्रामवर हुजान तिचे ग्लॅमरस फोटोज चाहत्यांबरोबर शेअर करत असते, पण तिने आपली प्रोफाईल प्रायव्हेट ठेवली. तरीसुद्धा चाहत्यांना तिचे फोटो कुठे ना कुठे मिळतात. हुजान खोदाईजीचा नवा फोटो जो सध्या सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल होतोय, ज्यात ती ब्लू कलरच्या ड्रेसमध्ये दिसते. फोटोत हुजान या ड्रेसमध्ये खूपच गोड दिसते. तिच्या या ग्लॅमरस फोटोवर अनेक लोक फिदा झाल्याचंही पाहायला मिळतंय, कारण तिच्या या फोटोवर अनेक कमेंट्स देखील आहेत. कदाचित तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की मिस्टर इंडियामध्ये काम केल्यानंतर हुजान आज इंडस्ट्रीमध्ये पुन्हा एकदा का काम करत नाहीये? तर याचं कारण असं आहे की मीडिया रिपोर्ट्सनुसार हुजान सध्या एका मार्केटिंग फील्डमध्ये काम करते. लिंटास नावाच्या एका कंपनीमध्ये ॲडव्हर्टायझिंग एक्झिक्युटिव्ह म्हणून ती सध्या काम करते. तुम्हाला काय वाटतं, हुजाननी पुन्हा एकदा फिल्ममध्ये काम केलं पाहिजे की नाही?
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.